ladki bahin yojana अशा खूप साऱ्या लाभार्थी आहेत ज्या लाभार्थ्यांना फॉर्मची ऑनलाईन पद्धतीने तक्रार करता येत नाही. तक्रार म्हणजे लाभ सुरू करण्याच्या संदर्भात जर त्यांचा लाभ बंद झाला असेल तर त्यावेळेस त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं पण शक्य होत नाही. मग ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच तुम्ही स्वतः जाऊन अशा पद्धतीने तक्रार करू शकता का, म्हणजे तालुका स्तरावर वगैरे वगैरे, या संदर्भात तुम्हाला कुठेही माहिती मिळणार नाही. सोबत जर तुमचा फॉर्म नारी शक्ती ॲपहून भरला असेल तर त्यावेळेस पण ऑफलाईन तक्रार करता येते का, म्हणजे लाभ सुरू करण्याच्या संदर्भात जर तुम्ही लाभार्थी असाल तर नक्कीच त्याचा पुनर्विचार केला जाऊ शकतो आणि तुम्हाला परत लाभ सुरू केला जाऊ शकतो. अशा तक्रारींची संख्या आता हजारोच्या संख्येत ऑफलाईन पद्धतीने पण येत आहे, कारण की बरेच ठिकाणामध्ये लाडक्या बहिणींना जे आहे ऑनलाईन पद्धतीने तेवढ्या त्या शिकल्या नसल्यामुळे त्यांना ऑनलाईन पद्धतीने तक्रार करता येत नाही, इतरांवर त्यांना विसंबून राहावे लागते आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पण त्या जाऊ शकत नाही. मग तालुक्याच्या ठिकाणी असं काही करता येईल का? आणि अशाच नवनवीन माहिती आणि कामाच्या माहिती आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर दिल्या जातात नेहमीप्रमाणे. बघा, नवीन एक जे आहे FSC option येत आहे. मी काल पण तुम्हाला सांगितलं होतं की 3 लाभार्थी असतील तर त्यापैकी 2 लाभार्थ्यांना लाभ मिळू शकतो एकाच रेशन कार्डवर. पण बरेचशा लाभार्थ्यांनी असं म्हटलं की सर पण ह्या नियम अगोदर थोडा होता, तर तो नियम अगोदरपासूनच आहे, ही मी बाब तुम्हाला सांगू इच्छितो. असं नाही की ते काल परवापासून नियम लागू झालेला आहे. आणि त्या संदर्भात आपल्या चॅनलवर 3 महिन्यापूर्वीच व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन प्लेलिस्टमध्ये किंवा आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये पहा, तिथे तुम्हाला तो व्हिडिओ पण आढळेल. कारण बऱ्याचशा ठिकाणी त्याच्याबद्दल क्लॅरिटीच नव्हती की किती लाभार्थ्यांना, आपल्या चॅनलवर तशी माहिती दिली होती की फक्त 2च लाभार्थ्यांना एका रेशन कार्डवर जे आहे लाभ मिळतो. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे. लाभ बंद झाला असेल आणि तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने लाभ जे आहे सुरू करण्यासंदर्भात जर का काही अडचण येत असेल तर ऑफलाईन म्हणजे स्वतः तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जाता, ऑफलाईन पद्धतीने कुठे तक्रार करायची आणि त्या तक्रारीची दखल घेतल्या जाते का? उत्तर आहे होय. पण मग आता जिल्ह्याच्या ठिकाणी नाही जाऊ शकत, मग कसं जायचं आणि कुठे जायचं त्याबद्दल जरा एकदा सांगा सर. आता तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे का, ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला तक्रार करायची असेल तर मी सांगितलं तुम्हाला ऑनलाईन लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जाणं लागतं, त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर, पासवर्ड वगैरे पाहिजे. पण तो जर नसेल, जमत नसेल तुम्हाला अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने अशी तक्रार इथे ॲड ग्रीव्हियन्समध्ये जाऊन करता येत नसेल तर मग मात्र काय करायचं या संदर्भात आता या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पहिला मुद्दा बघा, जर तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये एका रेशन कार्डवर 3 लाभार्थी घेत असतील तर स्वतः आता महिला बालविकास मंत्री जे काही हे आहेत अधिकारी, तर त्यांचंही आता स्पष्टीकरण आले, पुराव्यासहित दाखवलं. बघा की इथे बघा हे सोलापूर जिल्हा वगैरे, हे बघा महिलांचा लाभ आपोआप बंद होत आहे, परंतु कोणत्या महिलांचा, म्हणजे जे काही पात्र लाभार्थी आहेत असं नाही, ज्या अपात्र लाभार्थी आहेत सरकारच्या नियमानुसार त्यांचा. बघा, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांचा लाभ आता बंद केला आहे.
पहिला पहिला मुद्दा. त्यानंतर बघा, लाभ बंद झालेल्या नावापुढे बघा एकतर RTO यायला, पण ते चार चाकीवाल्यांना येतो RTO, किंवा अदर स्कीम बेनिफिशरी, म्हणजे अदर स्कीम बेनिफिशरी म्हणजे जर इतर योजनेचा लाभ घेत असतील त्यांच्यापुढे तो येईल. पण आता नवीन काय येतो आहे बघा, FSC, काय FSC हा जो आहे मल्टिपल इन फॅमिली, म्हणजे एकाच कुटुंबामध्ये 3-3 सदस्य लाभ घेत आहेत. अशा वेळेस 3-3 सदस्यांना एकाच रेशन कार्डवर लाभ मिळत नाही, हे पहिल्यापासूनचा नियम आहे, मी परत सांगतो आहे. बरं, आता मुद्दा आपला की मग ऑनलाईन तक्रार आम्हाला सध्या करता येत नाही, मग ऑफलाईन तक्रार कुठे करायची आहे, आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी पण जाऊ शकत नाही. तर त्याचं उत्तर आहे बघा, तालुक्याच्या ठिकाणी देखील तुम्ही तक्रार करू शकता. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात अगोदर सांगायलो आहे, खात्रीलायक आपली माहिती असती, हीही तुम्हाला बाब माहीत आहे. आपण जे आहे फेक इन्फॉर्मेशन देत नाही किंवा मिसलीडिंग पण माहिती आपण देत नाही. तालुक्यातील बालविकास जे आहे प्रकल्प कार्यालय, प्रत्येक तालुक्यामध्ये बालविकास प्रकल्प कार्यालय असतं, त्या कार्यालयाच्या मार्फत लाडकी बहीण योजनेच्या स्कीम पण चालवल्या जातात. जिल्ह्याच्या स्तरावर जिल्हा जे आहे महिला बालविकास अधिकारी कार्यालय आणि तालुक्याच्या ठिकाणी तालुका महिला बालविकास जे महिला बालविकास जे आहे प्रकल्प कार्यालय, ज्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की यामध्ये जर का काही बालकांसाठी म्हणजे जे पात्र बालकं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळं मानधन पण दिले जातं. त्या संदर्भात पण मी सविस्तर बोलेल, सर्व त्याच्याबद्दल पण त्या योजनेबद्दल पण माहिती सांगेन. पण तुर्तास तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जायची गरज नाही, तर तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही जर गेला पंचायत समितीच्या तिथे, तर तिथे बालविकास प्रकल्प तालुक्यातील बरं का, बालविकास प्रकल्प कार्यालय कुठे आहे त्यांना विचारायचं आहे. आणि त्या कार्यालयामध्ये तुम्ही तुमच्या फॉर्मचा ॲप्लिकेशन ID जो तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर आलेला असतो, चाहे फॉर्म तुम्ही ऑफलाईन कसा पण भरू, जर तुम्ही ॲप्लिकेशनद्वारे भरला असेल, पोर्टलद्वारे भरला असेल, कोणत्याही पद्धतीने भरला असेल आणि तुम्हाला ऑनलाईन तक्रार करता येत नसेल, तुमच्या रजिस्टर्ड नंबरवर तुम्हाला ॲप्लिकेशन ID दिलेला असतो. मॅसेजमध्ये ॲप्लिकेशन ID असं जरी सर्च केलं लगेच तुम्हाला दिसेल तो ID. तो ID घेऊन जायचा आहे. वाटल्यास जर तिथे त्यांनी एखादून फोटो मागितले तर तुमचा फोटो पण ठेवायचा आहे सोबत, जर फोटो मागितले तर. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यांना. कशाचा अर्ज करायचा आहे की माझा लाभ सुरू करण्यासंदर्भात, म्हणजे तुमचा लाभ सुरू करण्यासंदर्भात त्यांना अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमचा लाभ परत चालू होईल. पण जर तुम्ही तक्रारच केली नाही, तुम्ही म्हणले जिल्हा दूर आहे, आम्ही तालुक्याच्या ठिकाणी कुठे करायचं हे बी माहीत नाही, तर तेच सांगतो आहे. आणि हे पण नाही केलं तर मग मात्र लक्षात ठेवा, तुमच्यासाठी पुढाकार तुम्हालाच घेणं आहे, ही बाब तुम्ही इथे समजून घ्यायची आहे. आणि जे जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात तर त्याने जिल्हा जे आहे महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला जे आहे तिथे जाऊन देखील तुम्ही करू शकता. महिला बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये वेगळा लाडकी बहीण योजनेचा पण विभाग जे आहे स्थापन केलेला आहे. उदाहरणासाठी सांगतोय, पुण्यामध्ये वेगळा लाडकी बहीण योजनेसाठी पण त्यांनी महिला जे काही ladki bahin yojanaचा विभाग स्थापन केलेला आहे. आता तिथे तुम्ही जाणं गरजेचं असतं. जर गेलाच नाही तर मग तक्रार कशी घेणार? म्हणजे माझ्या मते तुम्हाला ज्या लाडक्या बहिणींना ऑनलाईन तक्रार करता येत नाही, मग तो कोणताही जिल्हा असो बरं का, कोणताही जिल्हा असो, तिथे तुम्ही प्रकल्प बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जा, तिथे तुम्हाला नक्कीच तुमच्या फॉर्मची तक्रार तुम्ही ऑफलाईन पद्धतीने त्यांना देऊ शकता अर्ज करून. हे काय साहेब, असं असं माझं झालेलं आहे किंवा माझा लाभ बंद झालेला आहे, त्यामुळे माझा लाभ परत चालू करण्यात यावा. फक्त application ID, register mobile number आणि तुम्ही स्वतः तिथे जायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. काही कोणी काळजी करायची गरज नाही. जर पात्र लाभार्थी असताल तर परत लाभ चालू होऊ शकतो, हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आहे. आता मी ऑनलाईन सांगितलं तुम्हाला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने कसा अर्ज करायचा किंवा कुणाला जाऊन भेटायचं आहे कुठल्या कार्यालयामध्ये, विशेषतः करून तालुक्या ठिकाणी पण तुम्हाला याबद्दल माहिती जी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. यानंतर आणखी पण काही छोटे छोटे जे काही गोष्टी आहेत त्या पण त्याच्यावर उपाययोजना काय आहेत, अशा प्रकारच्या आपल्या चॅनलवर इथून पुढे पण अशाच प्रकारे तुम्हाला फायदा होईल असे videos इथून पुढे येत राहतील. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात आता काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला तुम्ही विचारा, नक्की उत्तर देईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.